नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याला लवकरच सुरुवात होईल. उन्हाळा म्हटलं की लिंबू सरबत आलंच, पण हे लिंबू सरबत बनवायचं म्हटलं की दहा ते पंधरा मिनिटे आरामशीर लागतात. पण हेच लिंबू सरबत अगदी अर्धा मिनिटात कसं बनवायचं ते मी आज दाखवणार आहे, कारण आज आपण बनवणार आहोत लिंबू सरबताचं प्रीमिक्स. हे प्रीमिक्स बनवायला ना उन्हाची गरज आहे, नाही गॅसची, नाही कोणत्या प्रिझर्वेटिव्हची, तरीही हे प्रीमिक्स फ्रीजशिवाय वर्षभर छान टिकतं. हे असं लिंबू सरबताचं प्रीमिक्स बनवून ठेवला तर अगदी लहान मुलंसुद्धा वाटेल तेव्हा लिंबू सरबत अगदी चुटकीसरशी बनवून पितील. उन्हाळ्यात लिंबूचे दर गगनाला भिडतात, पण जानेवारी ते फेब्रुवारीच्या दरम्यान लिंबू थोडे स्वस्त असतात. त्यावेळी लिंबू आणून हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो आणि उन्हाळ्याचा आनंद लुटू शकतो. हे प्रीमिक्स वापरून तुम्ही पटकन लिंबू सरबत बनवू शकता, ज्याने तुमचा वेळही वाचेल आणि पैसेही. हे प्रीमिक्स सेट होण्याकरता कोणती काळजी घ्यायची, प्रीमिक्स बनवल्यानंतर ते कसं स्टोअर करायचं त्यासाठी कोणती काळजी घ्यायची, ज्याने हे प्रीमिक्स वर्षभर फ्रीजशिवाय छान टिकेल, यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसीपी म्हणाल तर नेहमीपेक्षा एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी काही लिंबू घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा लिंबू कोणती घ्यायची, तर इथे लिंबू आपल्याला पातळ सालीची घ्यायची आहेत, त्याचबरोबर ती चांगली पिकलेलीही घ्यायची आहेत, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात रस असतो. लिंबू कसाही घ्या, म्हणजे लहान मोठा, पण त्यामध्ये भरपूर रस असायला हवा. बाजारातून लिंबू आणल्यानंतर तो फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, तर शक्य होईल तितक्या लवकर त्याला वापरायला सुरुवात करायचं आहे. मी इथे सकाळीच लिंबू आणलेले आहेत, फ्रीजमध्ये अजिबात ठेवले नव्हते. आता हे लिंबू आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. आता बघा, या लिंबूला आपल्याला कट करण्याआधी पोळपाटावर किंवा ओट्यावर असं गोलगोल फिरवून मऊ करून घ्यायचं आहे. यामुळे ना लिंबूतील रस पूर्णपणे बाहेर अगदी व्यवस्थित आणि जास्त काही परिश्रम न घेता निघतो. त्यामुळे सगळे लिंबू आपल्याला, म्हणजे आपण जेवढे वापरणार आहोत तेवढे लिंबू आपल्याला असं गोलगोल फिरवून थोडं मऊ करून घ्यायचं आहे. फक्त हे असं गोलगोल फिरवत असताना याला थोडा दाब द्यायचा आहे, म्हणजे ते पटकन मऊ होतील. आता लागतील तेवढेच लिंबू आपल्याला या पद्धतीने मऊ करून घेऊयात, जेणेकरून यातून भरपूर रस निघेल. आता हा लिंबू आपल्याला मऊ करून झाला की याला आडवं करायचं आहे आणि कापून घ्यायचं आहे. असं आडवं करूनच कापायचं म्हणजे लिंबू पिळायला सोपं जातं. आता लागतील तेवढे लिंबू आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि कट करत असताना यातील बियाही आपल्याला बाजूला करायच्या आहेत. आता याच पद्धतीने मी सगळे लिंबू कट करून घेते आणि त्यातील बियाही बाजूला करून घेते. तर बघा, इथे आपले सगळे लिंबू कट करून झालेले आहेत. आता या लिंबूतील आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी एक मेजरिंग कप घेतलेला आहे. यामध्ये आपण या लिंबूतील रस पिळून घेऊयात. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर घरातील एखादी वाटी किंवा पेला घेतला तरीही चालेल आणि त्यामध्येच आपल्याला हा लिंबूचा रस काढायचा आहे, कारण जेवढा रस निघतो त्याच्या प्रमाणातच आपल्याला साखर घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हे लिंबूचं रस एका वाटीमध्ये, पेल्यामध्ये किंवा अशा मेजरिंग कपमध्येच काढून घ्यायचं आहे.
तुम्ही लिंबू लहान मोठा कसा वापरताय, त्यामध्ये किती रस आहे त्यानुसार लिंबूचं प्रमाण घ्यावं लागेल. इथे मी फक्त सहाच लिंबू घेतलेले आहेत, त्यामध्ये माझा हा कप भरलेला आहे. आता इथे एक आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळे लिंबूचं रस ओतून घ्यायचं आहे. एखाद दुसरी बी असेल तर तीही आपल्याला काढून टाकायची आहे. कपभर इतका लिंबाचा रस घेतला. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर किती घालायची, तर आपण जेवढा रस घेतला आहे त्याच्या तिप्पट साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. याच कपाने मी रस मोजून घेतलेला होता, तर याच कपाने मी तीन कप साखर घालून घेते. तुम्ही हा रस वाटीने पेल्याने मोजला असाल तर त्याच वाटीने किंवा पेल्याने तिप्पट साखर यामध्ये घालायची आहे. आता तुम्हाला सरबत कमी गोड किंवा जास्त गोड जसं हवं आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण अगदी थोडं कमी जास्त करू शकता, म्हणजे एखादा दुसरा चमचा कमी जास्त करू शकता. आता ही साखर या रसामध्ये अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपल्याला साखर विरघळू द्यायची नाही, तर फक्त रसामध्ये ही साखर हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, याला मी असं मिसळून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही हे जर जास्त प्रमाणामध्ये बनवताय तर याला दोन ते तीन ताटामध्ये थोडं काढू थोडं थोडं काढून घ्या, म्हणजे याचा पातळ थर लागेल आणि हे लवकर सुकण्यास मदत होईल. माझं खूप जास्त नाही, त्यामुळे मी एकाच ताटात सुकवून घेणार आहे. एकाच ताटामध्ये भरपूर असलं तरीही चालतं, पण सुकण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. आता याला काय करायचं, तर याला उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही, तर घरामध्ये सावलीत याला सुकवून घ्यायचं आहे. चार ते पाच दिवस हे सुकण्याकरता लागतं. चार ते पाच दिवस दहा ते बारा तास झाले की याला चेक करायचं आहे आणि याला चमच्याने थोडं मोकळं करून घ्यायचं आहे. दहा ते बारा तास झाले की याला चमच्याने थोडं मोकळं करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल, याला असंच ठेवला ना ते ताटाला चिटकून कडक होईल आणि ते काढता येणार नाही. त्यामुळे प्रत्येकी दहा ते बारा तासानंतर याला थोडं हलवून घ्यायचं आहे. फक्त याला इतकंही हलवायचं नाही की यामधील साखर विरघळली जाईल. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या की याला सुकवण्यासाठी अजिबात उन्हात ठेवायचं नाही, तर घरामध्ये सावलीतच याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी तिसऱ्या दिवशी हे दाखवत आहे. ॲक्च्युली दुसऱ्या दिवशीच मला दाखवायचं होतं, पण काही कारणास्तव ते मला शूट करता आलं नाही. पण प्रत्येकी दहा बारा तासाने मी याला थोडं हलवून मोकळं करून घेतलेलं होतं. उन्हामध्ये अजिबात ठेवलेलं नाही, घरातच ठेवलेलं होतं. पण हे अजून पूर्णपणे सुकलेलं नाही, त्यामुळे याला परत थोडं चमच्याने असं मोकळं करून घेऊयात आणि पसरून याला सावलीमध्येच म्हणजे घरामध्येच अजून एक दोन दिवस सुकवून घेऊयात. तर बघा, हे पाचव्या दिवशी छान असं सुकलेलं आहे. आपली खडीसाखर कशी दिसते ना, अगदी तसंच हे दिसत आहे. साखरेला लिंबाचा रस चिटकून सुकलेला आहे, त्यामुळे याला छान आंबूसपणा आलेला आहे, साखरेचा गोडवा आहे. हे अगदी छान असं सुकलेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच सरबताची चव अजून वाढावी याकरता यामध्ये चार वेलची फोडून त्याच्या बिया काढून यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही वेलची पावडर घातला तरीही चालेल, पण हे मिक्सरलाच आपण बारीक करून घेणार आहोत तर वेलची यामध्ये आपोआपच बारीक होईल. वेलची घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण वेलची घातल्याने या सरबताची चव दुपटीने वाढते. एकदा नक्की घालून बघा. आता याला आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे वापरण्यासाठी अजून थोडं सोपं व्हावं याकरता याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मिक्सर एकसारखं फिरवायचं नाही, तर ऑन ऑफ ऑन ऑफ करतच याला बारीक करून घ्यायचं आहे. एकसारखं जर मिक्सर चालवला तर मिक्सर गरम होईल आणि त्यामुळे साखर थोडी ओलसर होऊ शकते. त्यामुळे इथे आपल्याला पल्स मोडवरतीच याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी सगळं हे बारीक करून चाळून घेतलेलं आहे. अगदी सहज बारीक होतं, अगदी साखर जशी बारीक होते ना तशी. तर बघा हे आपलं सरबताचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. इथे तुम्ही मिठाऐवजी सैंधव मीठ किंवा काळं मीठ घातला तरीही चालेल. आता हे प्रीमिक्स स्टोअर कसं करायचं तर त्याकरता असं स्वच्छ हवाबंद काचेची बरणी घ्यायची आणि त्यामध्ये हे प्रीमिक्स भरून ठेवायचं. फ्रीजच्या बाहेरही हे प्रीमिक्स वर्षभर छान टिकतं, याला काहीसुद्धा होत नाही. तर बघा इथे मी काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पूर्णपणे पुसून कोरडी करून घेतलेली आहे. हे अजिबात कणभरसुद्धा ओलसर नको. आता यामध्ये हे प्रीमिक्स भरून घेऊयात. हे भरताना जो चमचा आपण घेतलेला आहे तो चमचाही आपल्याला पूर्णपणे कोरडाच घ्यायचा आहे. असं भरून झालं की याला गच्च झाकण लावायचं आहे आणि स्वच्छ कोरड्या जागी याला ठेवून द्यायचं आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्याला हे वापरत असताना याला जरासुद्धा पाण्याचा हात दा-, लागू द्यायचा नाही. हे प्रीमिक्स घेण्याकरता जो चमचा वगैरे घेतो ना तोही आपल्याला पूर्णपणे कोरडा घ्यायचा आहे. जर याला थोडं जरी पाण्याचा हात लागला किंवा चमचा लागला तर याला पाणी सुटू शकतं आणि हे ओलसर होऊन खराब होऊ शकतं. त्यामुळे ती मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. सरबताचं प्रीमिक्स बनवून झालेलं आहे. ते स्टोअर कसं करायचं तेही समजलेलं आहे. आता यापासून आपण मस्त सरबत बनवूयात. तर ग्लासमध्ये दीड चमचा प्रीमिक्स घालून घेऊयात आणि यामध्ये पाणी घालून याला मिक्स करून घेऊ. प्रीमिक्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण आधीच मीठ घातलेलं आहे, पण मीठ जर थोडं कमी वाटत असेल तर वरून थोडं मीठ घालून याला मिक्स करून घेऊ शकता. आता यामध्ये जर तुम्हाला थोडी जिऱ्याची पावडर घालायची आहे किंवा पुदिना थोडा कुटून घालायचा आहे तर तो यावेळी घालू शकता, पण मी यामध्ये भिजवलेला सब्जा घालणार आहे.
आता हे परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. बघा तर तयार झालं पटकन मस्त असं रिफ्रेशिंग असं लिंबू सरबत. हे असं प्रीमिक्स बनवून ठेवला तर अगदी अर्धा मिनिटात हे लिंबू सरबत बनवून तयार होतं. हे असं प्रीमिक्स बनवून ठेवला तर अगदी लहान मुलंसुद्धा हे सरबत बनवून पिऊ शकतील. फक्त याची योग्य ती काळजी घेतला तर हे प्रीमिक्स वर्षभर फ्रीजशिवाय छान टिकतं. तर आजची ही लिंबू सरबताच्या प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.